नमस्कार, माझं नाव Sushant Parkar. आज आपण आलो आहे नेस्को IT पार्कला, जिथे ग्लोबल कोकण महोत्सव चालू आहे. हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं कोकण महोत्सव आहे. म्हणजे खूप कमी असं आयोजन होतं. ते गोरेगावला नेस्को IT पार्कला झालेलं आहे. खूप सुंदर असं आयोजन केलेलं आहे. ह्यांचा जो टायमिंग आहे ते सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे, पण मोस्ट ऑफ संध्याकाळी 5च्या नंतर गर्दी होते. तुम्हाला जेव्हा कधी यायचं आहे ते 5च्या नंतरच या. मी ॲक्च्युली थोडा सकाळचा आलो आहे. तर आज कशा पद्धतीने हे आयोजन केलं आहे ते आपण बघून घेऊया. चला, ग्लोबल कोकण महोत्सवाचा तुम्ही गेट बघू शकता. दोन आपले मावळे इथे, मावळ्यांचे स्टॅच्यू इथे उभे केलेले आहेत. त्यानंतर गडाचं जे डिझाईन बनवलेली आहे, विशाळगड, पूर्णगड, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, खूप असं सुंदर आयोजन केलेलं आहे. तुम्ही वरती नाव बघू शकता, ग्लोबल कोकण महोत्सव. हे आता आपण इथून एंट्री करतो आहे. हे सगळे इथे स्टार्टिंगलाच एंट्री करण्यासाठी इथे म्हणजे जे आपली कोकणातलीच मुलं असतील त्यांना बसवलेलं आहे. मॅडम, इथे एंट्री करायची आहे काय? ओके, हे कसली एंट्री चालू एंट्री करताय?
म्हणजे जे व्हिजिटर्स लोक असतात,
ह्याच्यावर बोला.
जे व्हिजिटर्स येतात, तर त्याच्या म्हणजे किती जण ते काउंटिंगसाठी आमच्याकडे रेकॉर्ड राहतो की किती जणांनी इथे व्हिजिट केलं आहे, तर त्या रेकॉर्डसाठी इथे एंट्री चालू आहे.
ओके ओके, हा रेकॉर्ड कशासाठी?
म्हणजे जास्तीत जास्त लोक किती आलेत ते काउंटिंगसाठी तो रेकॉर्ड राहतो. म्हणजे आणि आता हे आम्ही हे जे पॅम्पलेट आहे ते पण प्रोव्हाइड करतो.
हे कसली पॅम्पलेट आहे?
ह्याच्यामध्ये सगळे स्टॉल्सचा मॅप आहे आणि माहिती आहे त्याबद्दल आणि कार्यक्रम कधी होणार आहेत त्याबद्दल माहिती.
ओके, आणि
आणि हे
टायमिंग काय आहे ह्या महोत्सवाचा?
ह्या महोत्सवचा टायमिंग सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
ओके, आणि कशा पद्धतीचं सगळं बनवलं आहे, म्हणजे जे आतमध्ये स्टॉल आहेत ते?
हां, आतमध्ये जे स्टॉल आहेत ते ॲग्रिकल्चरल आहे सगळे. परत तुम्हाला किल्ल्यांची माहिती मिळेल. सगळे जे नेचरच्या रिलेटेड सगळे स्टॉल्स आहेत आतमध्ये तिथे हो हो, चालेल.
ओके, आम्ही बघून घेतो.
Thank you.
Thank you. आपलं नाव काय?
माझं नाव ऋतुजा माने.
ऋतुजा माने आहेत. आपण पण कोकणातल्यात ना?
नाही, मी कोकणातली नाही.
अच्छा, ऋतुजा माने यांनी आपल्याला सुंदर माहिती दिली आहे.
इथे बघा, इथे मस्त असं किल्ल्यांचं एक माहिती त्या लोकांनी म्हणजे अवेलेबल करून दिली आहे सगळ्यांना. किल्ले, मंदिर, किल्ल्यांबद्दल आणि मंदिरांबद्दल. पाली गणपती टेम्पल रायगड, हे Hiranyakeshi temple Sindhudurg, Sapteshwar temple Ratnagiri, Vimaleshwar temple Sindhudurg, असं सगळं, मार्लेश्वर टेम्पल रत्नागिरी, कर्णेश्वर टेम्पल रत्नागिरी, असं सगळी त्यांनी माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. सुंदर असं एक्झिबिशन आहे, तुम्ही नक्की या इथे व्हिजिट करा. इथे किल्ल्यांबद्दल माहिती आहे, रायगड फोर्ट, सुंदरगड फोर्ट, प्रलब्ध घाट, प्रलब्धगड फोर्ट, हे सगळी किल्ल्यांबद्दल त्यांनी माहिती अवेलेबल करून दिली आहे. याच्यानंतर इथे घाटांबद्दल माहिती आहे. तुम्ही पुढे आल्यानंतर रघुवीर घाट रत्नागिरी, कशेडी घाट, मचल रत्नागिरी, अंबा घाट, फोंडा सिंधुदुर्ग, असं घाटांबद्दल माहिती आहे. म्हणजे कोकणातल्या जे जे निसर्गाबद्दल आहे ती त्यांनी लोकांनी सगळ्यांनी इथे माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. कशेडी, गुहागर, कर्णेश्वर टेम्पल, खूप सुंदर असं एक्झिबिशन. इथे मासेमार घाट, पक्ष्यांबद्दल पण त्यांनी सगळी माहिती अवेलेबल करून दिली आहे. म्हणजे मासेमार घार एक पक्षी आहे, त्यानंतर तुतवार आहे, पांढऱ्या चिपी, असं पक्ष्यांबद्दल त्यांनी माहिती उपलब्ध करून दिलेली आहे इथे. इथे कांदळवन जैवविविधता असं एक माहिती आहे, म्हणजे वनस्पतींबद्दल दिलेलं आहे ना, कांदळवन जैवविविधता. कोकम कशा पद्धतीत तयार केलं जातं त्याची सगळी इथे माहिती उपलब्ध करून दिली आहे. कोकम जे मराठी कोकणातली लोकं आहेत ते कोकमाचा वापर जास्त करतात, म्हणजे कोकम कशा पद्धतीत तयार केलं जातं ते इथे आहे. कोकम किंवा रतांबा अशी त्यांनी सगळी माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर काजूबद्दल माहिती आहे, मँगोबद्दल माहिती आहे, आंब्याबद्दल. खूप सुंदर असं हे एक्झिबिशन आहे. म्हणजे एवढं मोठं एक्झिबिशन मला वाटत नाही कोकणातलं कोणी कुठे ठेवलं असेल, ते हे नेस्को IT पार्कमध्ये या लोकांनी ठेवलं आहे.
हे काय आहे सर? हे काय आपण कशाबद्दल स्टॉल आहे हा?
हा आपला सर पितांबरीचा स्टॉल आहे. ह्याच्यामध्ये आपली पितांबरीची ऑर्गॅनिक खतं आहेत.
अच्छा
ह्याच्यामध्ये आपण टोटली काऊ मॅन्युअरपासून खतं बनवतो. ह्याच्यामध्ये टोटली कंपोस्ट आहेत.
अच्छा.
आणि आपल्या ह्याच्यामध्ये पॅकिंग येते, 1 किलोमध्ये पण येते, 5 किलोमध्ये येते.
हे ह्याचे चार्जेस काय आहेत?
आणि हे सर इकडे एकावरती एक फ्री आहेत. 100 रुपीजमध्ये तुम्हाला दोन येतात 1 किलो.
अच्छा. हे पॅकेट एकदा जरा दाखवा सगळ्या आपल्या प्रेक्षकांना.
हे आपले असं गोमाय पॅकिंग येते. तुम्ही इंडोर किंवा आउटडोर तुमचे कोणतेही प्लांट असतील त्यांना वापरू शकता.
ओके. अच्छा. आणि हे कितीला एक पॅकेट?
हे एक पॅकेट इकडे एकावरती एक फ्री आहे. 100 रुपये MRP आहे, पण इकडे 100ला तुम्हाला दोन येतात एक्झिबिशनमध्ये.
100ला 2 पॅकेट मिळेल.
ते घेऊया. पहिले त्यांना ब्रीफच करतो आणि त्यांना एकदा त्यांचं हे करून प्रॅक्टिस घेऊन मग ते फॉर्मला मारतात आणि परत.
खूपच सुंदर असं एक्झिबिशन आहे. हे कोकणातल्या सगळ्या घरांची माहिती आहे इथे. हे क्या है सर यहाँ पे?
हे आपलं रिसॉर्ट आहे दापोलीमध्ये.
अच्छा, दापोलीमध्ये रिसॉर्ट आहे.
होय, आपला हरणाई बायपासला रिसॉर्ट आहे, जिथे सध्या आपल्याकडे ऑफर चालू आहे, pay for one night and get one night free.
ओके Okay
त्यामध्ये तुम्हाला ब्रेकफास्ट हा कॉम्प्लिमेंटरी असणार आहे.
ओके. दापोलीला कुठे रिसॉर्ट आहे?
आणि आपल्याकडे दापोलीला हरणाईमध्ये, हरणाई बायपासला आपलं रिसॉर्ट आहे, त्या बरोबर बाजूला आपला रिसॉर्ट आहे.
रेल्वे स्टेशनपासून किती लांब आहे?
कुठे?
रेल्वे स्टेशनपासून?
रेल्वे स्टेशन राहिलं खेडमध्ये, आपलं प्रॉपर दापोली सिटीमध्ये रेल्वे स्टेशन नाही आहे, आपण खेडवरून येतात लोक.
अच्छा. ओके. म्हणजे जर रेल्वे स्टेशनवर लोकांना पोचायचं असेल तर?
यायचं असेल ना तर काय करायला लागेल तुम्हाला सांगतो. खेडच्या इकडनं बसेस असतात, तिकडनं दापोलीपर्यंत पोचायचं.
ओके
दापोलीमधून तुम्हाला ऑटो किंवा बस थ्रू तुम्ही हरण्यापर्यंत पोचू शकता.
ओके. आपलं जरा दाखवा कसं आहे पद्धत ते.
या ना, या ना. हे आपले ॲक्च्युअल फोटोग्राफ्स आहेत. हे रिसेप्शन आहे आपलं.
हां.
हे आपला रेस्टॉरंट आहे.
ओके.
या हे आपली लॉबी, हे
हे काय आहे?
आपली लॉबी आहे आणि हे आपलं हॉटेल आहे.
ओके, ही लॉबी आहे. अच्छा.
हो, हे आपलं हॉटेल आहे.
ओके, हे रेडी आहे तिथे.
हो, रेडी आहे.
म्हणजे आपण याच्यामध्ये स्टे करायला काय चार्जेस आहे?
तिकडे 6,600 plus taxes for one taxes.
6600 plus taxes, म्हणजे एका दिवसाचं.
होय,
मग पर पर्सन की
पर पर्सन नाही, टू पर्सन ऑक्युपन्सी असते त्याच्यात.
एका 6600मध्ये.
हां,
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जेवण?
जर तुम्हाला एक मील पाहिजे असेल तर 7,800 होतं याचं.
ओके,
त्यात तुम्हाला एक मेजर मील मिळतं, त्याच्यात तुम्हाला जे आपला मेन कोर्स असतो तो सगळा तुम्हाला मिळून जातो इकडे. आणि आपली प्रॉपर्टी प्युअर व्हेज आहे.
Pure veg.
हां, आणि प्रत्येक रूममधून सी व्ह्यू हा आहेच, असं आहे.
ओके. आणि याचं नाव काय आहे रिसॉर्टचं?
आपलं रिसॉर्टचं नाव आहे Agastya sea view resort.
Agastya sea view resort.
Resort.
आणि तुम्हाला संपर्क करायचा तुमचा नंबर, तुमचं कार्ड मला देऊन ठेवा.
माझं कार्ड आहे.
साहेबांचा आपण कार्ड घेतो आहे. हे तुम्हाला मी ह्याच्यावर देईन, स्क्रीनवर देईन.
Thank you.
हे साहेबांचं आपण कार्ड घेतलं आहे. हा मी तुम्हाला स्क्रीनवर त्यांचं नाव आणि नंबर देईन. जर तुम्हाला ह्यांच्याशी संपर्क करायचा असेल तर तुम्हाला मदत होईल. Thank you. हे कसले आपला स्टॉल आपण उभारला आहे?
हा मत्स्य व्यवसाय विभागाचा स्टॉल आहे.
ओके.
आता शासनामार्फत जे मच्छीमार लोक आहेत किंवा इतर उद्योजक जे आहेत ज्यांना मच्छीमारी किंवा त्याच्या निगडीत जे धंदे करायचे आहेत, तर आम्ही शासनामार्फत त्यांना विविध योजना, आर्थिक लाभ वगैरे देत असतो.
ओके.
तर त्याबाबतची सर्व माहिती तुम्हाला या स्टॉलवरती मिळेल.
ओके. ओके, म्हणजे या स्टॉलवर आल्यानंतर
हो, इकडे सर्व प्रकारची शासनाच्या योजनांची आणि त्याबाबत काय करायला लागेल, डॉक्युमेंटेशन काय लागेल, कसं अप्लाय करायचं याची माहिती मिळेल.
आणि मत्स्य व्यवसायाबद्दल पण इकडे माहिती उपलब्ध करून दिली जाते.
हो हो.
मत्स्य व्यवसाय कोकणात कसा करायचा
कोकणात किंवा पूर्ण तुम्ही इकडे जर कोकणाच्या बाहेरचं जरी कोणी आलं तरी आम्ही सांगू शकतो.
माहिती.
पूर्ण महाराष्ट्राची माहिती तुम्हाला देऊ शकतो.
आपलं नाव काय सर?
मी ऋत्विज वाघमोडे, मी सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी आहे, मुंबई उपनगर जिल्हा.
धन्यवाद. इथे मत्स्य व्यवसाय विभाग आहे. इथे लिहिले आहे ना, गोड्या पाण्यातील मत्स्य शेती. तुम्हाला मत्स्य व्यवसाय करण्याबाबत इथे माहिती उपलब्ध करून दिली जाईल. सगळी मत्स्य व्यवसायाबद्दल इथे माहिती सगळी मिळून जाईल तुम्हाला. इथे जो स्टॉल आहे तो संजय गांधी नॅशनल पार्कचा स्टॉल आहे. नॅशनल पार्कमध्ये कशा पद्धतीने सगळी माहिती इथे अवेलेबल करून दिली आहे. इथे आपले भाऊ बसले आहेत. सर, क्या है ये?
Sorry,
एक काय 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 इन्फॉर्मेशन है sir?
so Sanjay Gandhi national park की ओर से हमने स्टॉल लगाए हैं यहाँ पे इंफॉर्मेटिव. सो पार्क के अंदर अलग अलग एक्टिविटीज़ होते हैं, एजुकेशनल्स एंड एडॉप्टेशंस है हमारे पास, स्टे ऑप्शंस वगैरह है, then plant nursery है.
ओके.
यहाँ पे जो प्लांट्स रखे हैं पीछे ये सब सेल के लिए है.
ओके, ये सेल के लिए
Yes.
और नेशनल पार्क के अंदर के एक्टिविटी सब इंफॉर्मेशन.
Yes. आपको चाहिए तो हम एक छोटा वॉक कर सकते हैं इसे अंदर की ओर से. अगर आपको चाहिए हम ऐसे वॉक कर सकते हैं अंदर.
ओके.
या
ते सांगतायत तुम्ही एकदा स्टॉल फिरून घ्या असं.
यस. सो ये हमारा प्राइस चार्ट है
ओके, हे प्राइस चार्ट है.
या अलग अलग रूट्स के हिसाब से.
अच्छा, ये नेशनल पार्क का है. ओके,
सो आपको आपके फैमिली के साथ या आपको अकेले में वाइल्ड एक्सप्लोर करना है, आपको मुंबई से बाहर ट्रैवल नहीं करना है, आपको टाइम भी सेव करना है, तो आप नेशनल पार्क में आ सकते हो.
नेशनल पार्क में आ सकते घूमने के लिए एकदम जल नज़दीक में.
यस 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 यस, एकदम पूरी तरह अंदर तक.
और ये आगे क्या है?
सो एक्सेस मिलता है. ये सब हमारे ट्रेल के इमेजेस वगैरह हैं. ये शिलोंडा करके हमारा एक ट्रेल है, ये मानसून में बहुत एक्टिव रहता है क्योंकि आपको यहाँ पे मानसून रिवर स्ट्रीम है।
अच्छा, ओके.
सो इतना साफ़ पानी रहता है कि बच्चे अंदर खेलें पानी में, पानी पी भी लें तो कुछ फ़र्क ना पड़े।
मतलब नेशनल पार्क में ये सब है, ये पता ही नहीं चलता है।
ये सब फैसिलिटीज़ है एंड ये सब फैसिलिटीज़ चालू हुए 20-21 साल भी हो चुके हैं।
20-21 साल हो चुके हैं ये फैसिलिटीज़ के लिए।
जी यस।
और आगे ये सब क्या है, तुलसी तालाब।
ये हमारे अलग अलग ट्रेल रूट्स हैं, सो उसके इमेजेस है।
ओके
सो तुलसी लेक जैसे सबको पता है कि मुंबई के अंदर नेशनल पार्क के अंदर दो लेक्स है, तुलसी एंड विहार।
ओके
सो अभी तुलसी लेक ट्रेल चालू किया है जिसके अंदर आप तुलसी लेक तक वॉक करके जाते हो फॉरेस्ट के अंदर से।
ओके. और ये eco friendly transport.
Yes, so eco friendly transport के अंदर कैसा है, आप साइकिलिंग ऑप्शन है आपके पास, आप अंदर जाके साइकिल रेंट कर सकते हो, आप खुद का साइकिल भी लेके जा सकते हो, private vehicle कोई भी अलाउड नहीं है, to reduce the carbon emission.
Okay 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 okay
And हमारे यहाँ पे बग्गी टूर्स रहते हैं, ओपन बग्गी रहता है जैसे आप वहाँ पे इमेज में देख सकते हो।
okay
Then electric buses भी है, बग्गी भी electric है, वो भी इलेक्ट्रिक है।
okay okay
सो सफारी के अंदर भी वो सेम बसेस जाता है। सो पहले सफारी के अंदर जाली वाला बसेस जाता था, बट अभी कैसे कर दिया, अभी पूरा बस जो है वो ग्लास वाला है।
okay okay.
जी,
वो वीडियो के मार्फत बोलेंगे कि नेशनल पार्क ज़्यादा से ज़्यादा लोग विजिट करें.
for sure, for sure.
Okay, आपका नाम क्या है?
Thank you. Navjot Singh, plant production and nursery incharge, SGNP.
येथे तुम्हाला सगळी धरणांबद्दल माहिती आहे. धामापूर धरण, नातूवाडी धरण, भातसा धरण, तिलारी धरण, धरण बांधकामे, कालवा प्रणाली, ही सगळी धरणांबद्दल इथे माहिती आहे. इथे बघू शकता महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ सगळी माहिती दिलेली आहे. कोकणचे एकूण क्षेत्रफळ, लागवडीलायक क्षेत्र. इथे मराठी भाषेबद्दल सगळं त्यांनी एक स्टॉल ठेवला आहे. मराठी वाचा, मराठी लिहा आणि मराठीतच बोला. सगळं मराठी भाषेबद्दल इथे हा एक स्टॉल त्यांनी उभारला आहे. आपले मित्र आहेत जे माझ्याबरोबर आलेले आहेत. यश, यश, आपको कैसे लगा यहाँ पे आके?
बहुत अच्छा है, first time experience. Konkan festival होता है ये मुझे पता ही नहीं था.
हे यश माझ्याबरोबर आलेले आहेत, माझे मित्र आहेत. तर आपको कैसा लगा ये प्रदर्शन?
नहीं, बहुत अच्छा है, बहुत अच्छा है. ओवरऑल पूरा कल्चर, ट्रेडिशन सब दिखाया है.
आप यश मराठी नहीं हो ना?
नहीं नहीं नहीं, मैं गुजराती, गुजराती.
आप कौन हो? गुजराती कास्ट. यश माझे मित्र गुजरातचे आहेत, पण तरी पण त्यांना हे कोकणचं प्रदर्शन आवडलं.
हाँ,
कैसं लगा कोकण?
खूप खूप आवडला एकदम.
ते माझ्याबरोबर आवर्जून आले. त्यांना बोलले की मला सुशांत सर, आपल्याला हे कोकणचं प्रदर्शन बघायचं आहे. त्यासाठी इंटरेस्ट घेऊन टाइम काढून ते आलेले आहेत. कैसा लगा भाई?
बहुत अच्छा है, बहुत अच्छा है, मज़ा आ रहा है.
नहीं, मैं भी
हे आपले मित्र आहेत, म्हणजे हे आता इथे बघायला आलेले कोकणचं प्रदर्शन, पण ते बोलले की मला एकदा माझा एक्सपिरियन्स लोकांशी शेअर करायचा आहे.
क्या देना है आपको, क्या बोलना है पहले आप बता दो.
सर, आपका नाम क्या है?
मेरा नाम इमरान कौसर है और मैं यहाँ पे मुंबई महाराष्ट्र टूरिज़्म के साथ में काम करता हूँ एज ए टूर गाइड के तौर पे.
ओके, आप कहाँ से हो? Okay
और आज हम चूँकि हमारा महाराष्ट्र टूरिज़्म का भी यहाँ पे वो लगा हुआ है काउंटर, तो हम लोग आए थे देखने के लिए कि क्या है, कैसे हम लोग कोंकण वाला जो एरिया है उसको प्रमोट कर सकते हैं.
okay
तो ये बड़ा शानदार सा है, बहुत सारे लोग आए हैं, प्रॉपर्टी वाले लोग भी हैं, साथ में कई सारे ऐसे होम स्टे वाले हैं जिनको प्रमोट किया जाता है।
okay okay
वहाँ के उसके लिए MMRDA अपना यहाँ पे वो कर रही है, एक ऑर्गेनाइजेशन है जो कोस्टल रोड बिल्डअप कर रही है, तो बहुत शानदार प्लान है.
okay.
और ऑलरेडी जो ऑपरेशनल रोड है थाने टू नागपुर वाला, वो भी काबिल तारीफ है. इंडिया का जो डेवलपमेंट है इसके थ्रू काफ़ी अच्छा है. साथ में जो इस एरिया का जो वो आर्ट फेस्टिवल हो रहा है वो काफ़ी शानदार है. मतलब ये सारी चीज़ें देखने के बाद लगता है कि हाँ, इस एरिया में विजिट करनी चाहिए.
मतलब कोकण भी डेवलप हो रहा है अभी.
कोंकण तो ऑलरेडी डेवलप है ही, Konkan is unexplored, so that need to be explored, so people should know more and more, and that not only for the domestic tourists, it's also for the international tourists.
Okay,
But I didn't find for international tourists anything much to attract them. Only for the domestic tourists I think they focus, but this need to be explored by the international tourist also.
thank you sir, आपने इतना इन्फॉर्मेशन हमको दिया. आपके इन्फॉर्मेशन से हमारे लोगों को बहुत सहायता होगी सर. आप कहाँ से हैं sir?
Thank you very much. I am from Kalina, near in Mumbai University.
Mumbai में. और गांव वगैरह आपका?
यहीं से हमारा है पालन.
पालनपुर से.
जी जी जी, गांव भी यही है.
लेकिन गांव मतलब यस में जैसा बोला गुजरात में.
हाँ, तीन चार जनरेशन हम यहीं से हैं.
Okay okay, thank you sir.
1857 के बगावत से पहले से दिल्ली में थे, उसके बाद अब इधर हैं.
Okay okay sir, thank you.
Welcome.
सरांनी खूपच आपल्याला महत्त्वाची माहिती दिली आहे आणि त्यांनी स्वतःबद्दल जहाँ निकलेंगे. असे कोकणातले जे प्रोजेक्ट आहेत त्याची पण इथे माहिती त्यांनी अवेलेबल करून दिलेली आहे. The Woodland वगैरे हे कोकणात त्यांचं मला वाटतं कॉम्प्लेक्स येतं आहे ना, आर्यन पार्क म्हणून, तर त्याची इथे सगळ्यांनी त्यांनी प्रोजेक्टची माहिती ठेवली आहे. काय आहे साहेब हे इथे
बंगलो प्रोजेक्ट आहेत आपल्याकडे.
बंगले प्रोजेक्ट कुठे आहे ते?
बंगलो प्रोजेक्ट आपला JK file इथे आहे, आपलं JK file इथे.
अच्छा,
आणि पहिली 12 मजली आहे रत्नागिरीची, पहिली 12 मजली, ती पण पहिली रत्नागिरीची.
रत्नागिरीची बारामती
हां, येस, हां, रत्नागिरीमध्ये.
मतलब डेव्हलप करतात रत्नागिरीमध्ये आणि पासून किती लांब आहे?
स्टेशनपासून जे 12 मजली आहे ती अराऊंड 4 किलोमीटरपर्यंत आहे.
ओके.
आणि जी JK file site आहे ती पहिली बंगलो प्रोजेक्ट आहे, ते पण अराऊंड 3 किलोमीटरपर्यंत आहे रेल्वे स्टेशनपासून.
म्हणजे 12 मजली इमारत तुम्ही पहिली हे करता, डेव्हलप करता.
डेव्हलप करतो आपण. येस.
आणि कॉस्टिंग काय आहे?
कॉस्टिंग 12 मजलीचे 1 BHK starting from 33 lakhs to 40, 42 लॅक्सपर्यंत.
30 लॅक्समध्ये all inclusive 1 BHK.
Yes, 33 lakhs 1 BHK.
Okay sir, तुमचा एक कार्ड मला देऊन देऊन नंबर त्याच्यावर टाकेन.
Okay.
साहेबांचा आपण नंबर स्क्रीनवर टाकू. तुम्हाला जर कोकणामध्ये रत्नागिरीमध्ये जर 1 BHK घ्यायचा असेल द वुडलँडला, तुम्ही त्याला contact करू शकता.
आणि आर्यन the पार्क म्हणून आपली जी साईट आहे, तिचा आपण हा व्हिडिओ बघतोय आता, त्याच्यामध्ये 3 BHK आणि 4 BHK bungalows आपल्याकडे अवेलेबल आहेत.
Arihant the park. Okay. 3 BHK आणि 4 BHK bungalow.
हां, त्याच्यात starting from 75 lakhs to 90 to 95 लॅक्सपर्यंत आपल्याकडे बंगलो अवेलेबल आहेत.
Okay. 3 BHK bungalow proper, proper म्हणजे इंडिव्हिज्युअल गेट वगैरे सगळं.
3 BHK आणि 4 BHK. हो. आता हे तुम्ही बघताय, पूर्ण कंपाऊंड आहे. एका कंपाऊंडमध्ये एक बंगलो आहे, इंडिपेंडेंट बंगलो 4 BHKमध्ये.
ओके
हे बघा, या पद्धतीचे एलिव्हेशन्स आहेत.
ओके.
तुम्ही आमच्या वेबसाईटवर किंवा यूट्यूबवरती आपण हे करू शकता.
अरिहंत the park आपण कॉन्टॅक्ट करू शकतो.
हो.
Okay sir, okay, thank you. आपलं काय नाव?
Welcome sir. Dinesh Surve.
Dinesh Surve. तुम्ही पण कोकणातलेच असाल?
हा, मी कोकणातलाच आहे.
Okay sir, okay, thank you. हे खूपच सुंदर असे त्या प्रोजेक्टची त्या लोकांनी माहिती ठेवलेली आहे. इथे पण त्यांनी प्रोजेक्टची माहिती दिलेली आहे. हे आपका कहाँ पे है प्रोजेक्ट?
हमारा यहाँ पे रत्नागिरी में है, मेन सिटी में अपना प्रोजेक्ट है.
ओके.
हम रेसिडेंशियल और कमर्शियल प्रोजेक्ट है यहाँ पे रत्नागिरी, कमर्शियल दोनों सिटी, मेन सिटी में ही है.
रेसिडेंशियल कमर्शियल रत्नागिरी में ही है. ओके ओके, चलेगा सर, thank you. म्हणजे प्रोजेक्टबद्दल पण त्या लोकांनी सगळी माहिती ठेवलेली आहे. नलावडे संकुल, तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती मिळू शकते. लक्ष्मी केशवनगर, अशा खूप प्रोजेक्टबद्दल त्या लोकांनी माहिती ठेवलेली आहे. म्हणजे कोकणात पण प्रोजेक्ट येत आहेत हे आज मला कळालं. हे प्रत्येक प्लॉटवर 180 सी व्ह्यू, गणपतीपुळे, म्हणजे हे प्लॉट तुम्ही विकताय.
प्लॉट पण विकतोय, आपले प्रोजेक्ट पण चालू आहे. ज्याला ज्याला 180 degree sea view आहे.
ओके
कोणताही, म्हणजे ग्राउंड फ्लोअर पकडा किंवा टॉप फ्लोअर पकडा, प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली 180 डिग्री लाईफ टाईमसाठी सी व्ह्यू मिळणार आहे असं आहे.
ओके.
हां, आणि प्लॉटिंग पण जे आहे ते आपले तसेच आहेत.
म्हणजे बंगलो प्लस प्लॉट असे विक.
बंगलो पण आहेत, बंगलोसाठी तुम्ही प्लॉटिंग करू शकता. ओके, प्लॉटिंग घेऊ शकता. आणि सेकंड म्हणजे तुम्हाला जर फ्लॅटमध्ये इन्व्हेस्टमेंट, सेकंड होमसाठी इन्व्हेस्ट करायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला हा ऑप्शन आहे.
ओके.
आणि यामध्ये 27 लाखामध्ये तुम्हाला मंथली 11,000 रुपयाचं रेंट आम्ही तुम्हाला देतोय.
11,000 रुपयाचं रेंट.
रेंट यामध्ये दोन्ही तुमच्या गोष्टी होतात. एक तर तुमचं स्वतःचं ओन घर होतं आहे, सेकंड होम होतं आहे त्यासाठी, कारण तुम्ही कंटिन्यू तर तिथे 365 डेज राहणार नाही आहेत.
बरोबर
तुम्हाला वर्षामध्ये 15 नाईट्स आपल्याकडून मिळत आहेत आणि इतर दिवशी त्याचा मेंटेनन्स वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही सांभाळतोय.
बरोबर.
प्लस तुम्हाला 11,000 रुपये पर महिना आम्ही तुम्हाला रेंट प्रोव्हाइड करतोय.
रेंट पण प्रोव्हाइड करा.
आम्ही प्रत्येक वर्षाला 5%नी तो हाईक होत जाणार आहे, वाढत जाणार आहे.
आणि काय प्लॉटची किंमत काय?
प्लॉटची किंमत आपला आता सध्या बघायला गेलात ना सर, आपला 2 गुंठ्यापासून प्लॉट चालू आहेत. 2 गुंठ्याचे 30 लॅक्सपासून आहेत चालू आपले. आणि जर याच्यामध्ये अपार्टमेंटसाठी तुम्ही बघताय, आणि हे अपार्टमेंट जे आहेत ना सर, हे नॉर्मली फ्लॅटसारखे नाही आहेत. हे जसं आपण 5 स्टार प्रॉपर्टीमध्ये जातो, सूट अपार्टमेंट असतात, अशा प्रकारचे लक्झरी लॅविश अपार्टमेंट असे बनवतो आपल्या आपण देणार.
लॅविश.
आणि फुल्ली रेडी, फुल्ली फर्निश्ड, तुम्हाला आतमध्ये काही जाऊन घ्यायचं नाही असे आहेत पूर्णपणे.
सगळे फर्निश बंगलो असेल,
आणि सगळ्यात चांगली गोष्ट काय आहे की जसं मी तुम्हाला सांगितलं 180 डिग्री तुम्हाला सी व्ह्यू आहे, सोबत गणेश मंदिर जे आहे आपलं तीर्थक्षेत्र, चालत गेलात बाय वॉकिंग तुम्हाला 10 मिनटं मॅक्झिमम आहेत, 700 मीटर फक्त आहे.
म्हणजे गणपतीचं मध्ये जवळच आहे, एवढ्या जवळ. अरे बाप,
आणि जर बाय कार गेला तर तुम्हाला जास्तीत जास्त 2 मिनटं, एवढं जवळ आहे पूर्णपणे.
ओके.
विजिटसाठी नक्की.
बरोबर, तुमचा प्रोजेक्ट खूप सुंदर आहे.
हो हो,
तर मी सगळ्यांना हेच हे करेन की तुमच्या प्रोजेक्टला नक्की भेट द्या आणि जास्तीत जास्त लोकांनी इन्व्हेस्टमेंट करा.
नक्की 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 सर. तुम्हाला मी एक हा दाखवतो, जर कोणाला जर कोणी इंटरेस्टेड असेल, हे आपलं कार्ड आहे
हे साहेबांचं कार्ड आहे, SLD group, Rajendra Mohite.
SLD group. आपण प्रॉपर, येस येस, आपण प्रॉपर कोकणातलेच.
आपण कुठला सर? साहेब तुम्ही कोकणातलेच आहे.
हो, नक्की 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 नक्की.
तुमचा नंबर मी स्क्रीनवर देतो, तुम्हाला लोक कॉन्टॅक्ट करतो. Okay sir, thank you.
Thank you. आपलं नाव काय, चॅनलचं नाव?
Sushant Parkar. उद्योग. हे काय आहे मॅडम?
कुळथाची पिठी आहे, डांगरपीठ आहे, भेटकूट आहे, काकडीचे सांडगे आहेत.
ओके, हे कुळीत पीठ कसं आहे आपलं पॅकेट आहे?
हे 40 रुपयाला आहे.
40 रुपयाला.
हां, 100 ग्राम आहे.
अच्छा.
सगळ्या प्रकारचे मसाले आहेत, आंबोळी पीठ आहे.
आणि हे वडा पीठ?
आपलं हे अर्धा किलो 70 रुपये आहे.
अर्धा किलो 70 रुपये वड्याचं पीठ.
आपले कोंबडी वडे जे चिकनमध्ये कोकणातलं स्पेशल आहे कोंबडी वडेचं, त्याचं आहे.
हां हां, त्याचं आहे. अच्छा, हे घावणं पीठ आहे.
आंबोळी पीठ आहे. हां, घावण पीठ आहे.
हे कसं आहे?
हे 60 रुपये आहे अर्धा किलो.
60 रुपये अर्धा किलो.
अर्धा किलो.
अच्छा, आणि हे थालीपीठ?
ही 18 धान्य भाजणीची थालीपीठाची भाजणी आहे.
अच्छा, हे कसं आहे?
तृणधान्य हे 100 रुपये अर्धा किलो आहे.
100 रुपये अर्धा किलो.
पण ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे तृणधान्य, कडधान्य, डाळी, कारण लहान मुलं ज्वारी बाजरीची भाकरी खात नाही, कडधान्याच्या भाज्या खातात.
बरोबर.
लहान मुलांसाठी पण आणि मोठ्यांसाठी पण. त्याच्या प्रकारे केलेली आमची थालीपीठाची भाजणी आहे. नाचणी सत्व आहे. आता उन्हाळा सुरू झाला आहे तर ताकाचा मसाला आहे, चहा मसाला आहे. सगळे हे मसाले आम्ही चिपळूणला डंकावरती
सगळ्यांचा स्टॉल आहे. Okay madam. असं ओपन पण त्या लोकांनी स्टॉल ठेवले. उभारे मुखवास वगैरे, इथे सगळे मुखवास ते लोक सेल करतात.
पंचगोळ्या आहेत, पंचगोळ्या आहे, ॲसिडिटीसाठी आहे.
हां, ह्या कसल्या आहेत गोड्या?
आंबट तिखट जळजळ ॲसिडिटीसाठी आहे.
Okay okay
हे पोट गच्च होणे, पोट साफ होणे, हिंगाचं आहे, डाळिंबाचं आहे, जिरावाला आहे.
okay okay.
हे सर्व चिंचेचे प्रकार आहेत. हे सर्व आवळ्याचे प्रकार आहेत बघा.
चिंचेचे प्रकार. ओके Okay okay.
म्हणजे यासाठीच हा पूर्ण स्पेशल स्टॉल आहे.
स्पेशल तुमच्या तुमची पचन संस्था जास्तीत जास्त ॲक्टिव्ह व्हावी हाच यामागचा उद्देश.
Okay okay,
जेवल्यानंतर आपण काहीतरी चघळत राहावं लागतं, तर ते आरोग्यदायक आपण वस्तू चघळल्या तर पचनाला मदत पण होते, शरीरालाही फायदा होतो आणि एक चांगली सवय असते. चावत चावत राहिल्यामुळे आपल्या तोंडामध्ये जी लाळ तयार होते, एक टायलिन नावाचं ते एन्झाईम आहे, ते तयार होणं गरजेचं आहे. ते पचन संस्था आपली जास्त ॲक्टिव्ह करते.
thank you sir.
धन्यवाद.
असं ओपन सगळे स्टॉल लावलेत. खूप विविध प्रकारची या लोकांनी माहिती ते अवेलेबल करून दिली आहे आणि स्पेशली कोकणातल्या लोकांना तर याचा खूप फायदाच फायदा आहे. तर तुम्ही नक्की इथे येऊन व्हिजिट करा आणि वेळ काढून या सगळ्यांनी. इथे खूप घेण्यासारखे आहेत विषय.
हां, ठीक आहे, चालेल.
हे कसले ज्यूस आहेत?
हे कोल्ड प्रेस ऑइल्स आहेत सगळे, लाकडी घाण्यावर काढलेले तेल आहेत.
अच्छा, हे कशात यूज होतात?
हे आपल्या कन्झम्पशनसाठी एडिबल ऑइल आहेत सगळे.
ओके.
याच्यात ग्राउंडनटचं आहे, कोकोनट आहे, सूर्यफुलाचं आहे, करडीचं आहे.
अच्छा, आणि हे आपण जेवणात यूज करतो काय?
हो, आपण जे रेग्युलर रिफाईंड ऑइल वापरतो त्याच्यात केमिकल्स वापरलेले असतात, तर त्याऐवजी हे तेल वापरायचं.
हां. अच्छा.
याच्यात फक्त साधारण आता हे शेंगदाण्याचं तेल आहे, तर ह्याच्यात फक्त शेंगदाणे आहे, बाकी काहीच नाही आहे.
ओके. ओके.
हां, तर हे तुम्ही बघाल हे किती जाड आहे हे तेल.
बरोबर.
आपण नॉर्मल रिफाईंड ऑइल वापरतो ते एकदम ट्रान्सपरंट असतं, कारण त्याच्यात केमिकल्स यूज करून क्वांटिटी वाढवली असते.
अच्छा. बरोबर. मग हे तेल जास्त फायदा. ही बॉटल कशी आहे?
ही 1 लिटरची 370 रुपये आहे.
370 रुपये 1 लिटर.
1 लिटरची. साधारण 1 किलो शेंगदाण्यातून पाव लिटर तेल निघतं.
ओके.
तर 1 लिटर तेल काढायला 4 किलो शेंगदाणे लागतात.
ओके.
नॉर्मली रिफाईंड तेल साधारण 120 रुपये लिटर वगैरे असतं शेंगदाण्याचं.
बरोबर बरोबर
तर त्याचं कारण तेच आहे, शेंगदाण्यांची किंमत किती आहे साधारण 100 रुपये किलो.
बरोबर
मग 1 किलो शेंगदाण्यात जर पाव लिटर तेल निघत असेल तर 120ला 1 लिटर कसे देतील ते?
बरोबर.
तर ते सगळं केमिकल्स असल्यामुळे.
चालेल सर, thank you.
तर आज आपण कोकणचं ग्लोबल महोत्सव जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं आहे ते आज आपण बघायला आलेलो. तर खूपच सुंदर असं हे एक्झिबिशन आहे किंवा प्रदर्शन या लोकांनी कोकणाबद्दल ठेवलं आहे. असं प्रदर्शन मला वाटत नाही की अजूनपर्यंत कोणी ठेवलेलं आहे. आणि इथे याल कसे, तर गोरेगाव स्टेशनवरनं तुम्ही जर येताय तर हायवेला तुम्हाला यायचं आहे आणि तिथून तुम्हाला शेअरिंग ऑटो वगैरे भेटू शकते, जी 20 रुपयात तुम्हाला इथे सोडेल. किंवा तुम्ही राम मंदिर स्टेशनला उतरला तरी पण तिथून तुम्ही हायवेला येऊन नेस्को IT park सांगा, तिथे 10 ते सकाळी रात्री 10 वाजेपर्यंत हे प्रदर्शन आहे. किंवा मेट्रोने जर तुम्ही आला तर गोरेगाव वेस्ट मेट्रो स्टेशनला तुम्हाला उतरायचं आहे आणि सकाळी 10 ते रात्री 10 या टायमिंगमध्ये यायचं आहे. आणि खूपच सुंदर असं भव्य प्रदर्शन आहे. तर तुम्ही नक्कीच हे करू नका, मिस करू नका, नक्की भेट द्या. आणि माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Sushant Parkar या यूट्यूब चॅनलला मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.